हा बोल ना राणी, बोल.
आवाज काऊन असा येऊन राहिला हो दूर दूरवरून? हा मोबाईल कुठं ठेवला? कानाजवळ घे ना मोबाईल.
हा नाही, मांडीवर ठेवला मोबाईल, स्पीकर ऑन आहे. बोल ना, बोल ना, ऐकू येते मला, बोल. त्याच फोनची वाट पाहून राहिली होती बिचारी. तुझी आई बी आली होती. हा काल अं, तुझी आई बी आली होती माहित आहे का? मला विचारत होती अंता मामी का बा राणीचा फोन आलता काय म्हणे. तर मी म्हणलं नाही बा, हा, आलाच नाही म्हटलं. बरं झालं तुनं फोन केला, पण मी न तुला मिस कॉल दिला तर बरं झालं. मी भेट भेटच मिस कॉल दिला बिचार राणी तुले.
काऊन हो भेट भेट मिस कॉल दिला?
आ, मी म्हणलं त्या नवरा घरी आहे नाही आहे. आणि मी म्हटलं अजून अं, म्हणून म्हणलं का बा पाय अं, सारखी फोनच करते म्हणून भेव लागते बिचारे. म्हणून मग मी त्यांनी तुले हरुषानच मिस कॉल दिला. बरं झालं त्या कॉल आला तर.
अं, नाही हो, तसं गिसं काही नाही, बोलायला गिलायला काही नाही म्हणत सागरजी, बोलायला की काही नाही म्हणत. अं, बरं झालं तुम्ही मिस कॉल दिला तर चांगली गोष्ट आहे ना.
अरे सागर, अं, मी काय म्हणत जाऊ, सागर भाऊजी म्हणत जाईन नाही तर सागर भाऊजीच होते तसे बी मायवाले.
अहो सागर भाऊजीच म्हणत जा तू, त्या नवरा तू या नवरा कायले करतो?
आणि तुम्ही सांगितलं नाही मग, तू गेलती ना त्या सासूच्या घरी, तू सांगितलं नाही काय झालं मग? कुठं आहे तू? त्या सासूच्या घरी आहे का अलगच राहतो अजूनही?
नाही बिचारे रोशने, सागरजीनं नाही का त्या दिवशी नेलं होतं त्याच्या आईच्या घरी. हा तर अं, नाही का एवढी बोलली मले, एवढी बोलली काही विचारू नको. आणि मायावरच विचारे दोष दे. हा सागरजीले काहीच नाही म्हणे आणि मलेच दोष दे म्हणे, त्यामुळेच झालं आणि तू नस केलं आणि माझ्या पोराला फसवलं न असं न तसं बापा बापा. आणि एवढं बोलली तर बोलली ना, माझ्या अंगावर तर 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 आल्या होत्या त्या. हा सागरजीची आई.
आणि मग अं, सागर भाऊजीन काहीच नाही म्हणलं? आ सागर भाऊजीन काहीच नाही म्हणलं? ते अंगावर आले ते ते सासू तर भलीच दिसते होते सासू बदमाश तुम्हाला.
आले होते ना हो, आले होते ना सागरजी आले होते म्हणून तर मी वाचली, नाही तर मला तर असं वाटत होती का मायावाले मला मारते का काय का ते. हा अन सागरजीची आई असंच वाटत होतं मला.
माय बाई, हो का हो? हा आणि तू आई मला विचारत होती राणीचा फोन आला का आणि तिच्या सासूच्या घरी गेली का आणि तिची सासू काय म्हणे आणि मग सा चांगली वागत होती का नाही वागत वागत असन बाई अशी म्हणत होती बाई त्या दिवशी. आणि का हो मग त्या सासरा गिसरा ननद गिनद हाय वाटते ना तुला?
आहे ना हो नंदा, दोन नंदा आहे ना मले, दोन नंदा आहे, पण तिथं नाही आहे बाई ते वाटते त्या दोन नंदा अं, हॉस्टेलमध्येच आहे त्यावाल्या अं, शिकासाठी. आणि काय म्हणते माझ्या सासरा नाही एवढा दिसला, सासरा जास्त बोललाच नाही. सासरा राहू दे राहू दे सविते राहू दे सवितेच खरी बाई. माझ्या सासूचं नाव आहे ना सविता, तर सविते सवितेच खरी बिचारे. माझ्या सासरा काहीच नाही बोलला. माझ्या सासू अशी तुफान आहे हो का खूपच. मला तर बेहोस लागला बिचारे त्या दिवशी. हा असं रडकुंड्या जीव आला मले, बेहोस लागला मला त्या दिवशी. असं वाटलं हे काय करते न काय नाही का मले. बरं झालं बाई सागरजी मंदात आले तर. हा सागरजी मंदात आले म्हणून वाचली मी त्या दिवशी.
माय बाई, हो का हो? मग आता कुठं आहे तू? आता कुठं आहे मग तू?
आता त्याच्या मित्राच्या फ्लॅटमध्ये आहे. ते म्हणते जोपर्यंत मायवाले आई बाबा तुले अ, स्वीकार करत नाही तोपर्यंत आपण इथंच राहू म्हणते, टेन्शन नको घेऊ म्हणते.
आणि दे मग सागर भाऊजी सोब सोबत बोलतो मी, सांगतो त्याले समजावून. दे बरं, म्हणतो माझ्या मैत्रिणीले चांगलं ठेवा, तिले सोडू नका, पहिलेच तिले लय दुःख हे केलं. दे फोन दे, सागर भाऊजीला फोन दे.
नाही ना हो, ते कॉलेजमध्ये गेले, ते कॉलेजमध्ये गेले आणि ते म्हणे अं, नाही तसे नाही आहे म्हणा, ते हे चांगले आहे, तू हे सांगायची काही गरज बी नाही आहे. आणि त्यानंच अं, म्हणजे लय समजून घेतलं मला. मी लढत होती ना तर ते समजून सांगितलं त्यानं मला. आणि दोन दिवस घरी राहिले माझ्यासाठी. मग शनिवारी घरी राहिले आणि रविवारी तर सुट्टीच होती. दोन दिवस घरी राहिले, पिक्चर पाहायला नेलं, खा बाहेर जेवण करायला नेलं आणि शॉपिंग केली. त्यानं लय समजून घेतलं मला. लय चांगला नवरा भेटला बाई मले अं, रोशनी.
हा बाई, हो का हो? हा मग लय चांगले भाऊजी भेटले हो मले. हा लय चांगले भाऊजी भेटले. पाहिजे आता चांगले चांगले आहे ना ते, तर आता तू बी चांगली राहत जा आणि इकडलं टेन्शन नको घेऊ. मी ते आईले सांगतो बरोबर. आणि काय म्हणते त्याले, कॉलेज गिलेजले जात असतं काय मग तू? सागर भाऊजी काय म्हणे, कॉलेजले जायचं म्हणे का तू पुन्हा?
नाही, ते कॉलेज गिलेज करू नको असं गिसं काही नाही म्हणलं त्यानं. आणि त्याचं म्हणजे कसं ते प्रायव्हेट होय का नाही, तर कॉलेजमधलीच पोरगी केली बा, तर मग सर्व्हिस गिरवीस जायची थोडीशी अं, असं म्हणजे भीती वाटते का नाही, तर म्हणून मग ते म्हणे थांबून जाय म्हणे, अं, सध्याच जाऊ नको, नाही तर मग एक काम करजो म्हणते, परीक्षेलाच येत जाजो म्हणते डायरेक्ट, मी शिकवतो म्हणे तुले घरी. तर मग जाऊ दे ना आता, ते शिकवालेस अं, तयार आहे, ते शिकू नाही राहिले घरी आल्यावर, तर मग मी कायले जाऊ मग कॉलेजमध्ये, मग त्याच्यावाल्या अं, सर्व्हिसवर खतरा आहे का नाही. आणि त्याच्यापेक्षा ना मग मी पेपरलेच जाईन डायरेक्ट.
हो तसंच कर मग. <laughs> आणि टीचर घरी असल्यावर काय जावं लागते हो तुले? राहू दे, जाजो अं, म्हणजे पेपर लिहित जाजो. मग ठेवतो मग मी. हा ठेवतो. आवाज येऊन राहिला बाई दरवाज्यात, कोण आलं आणि कोण नाही तर बाहेर.
बरं पाय मग, पाय जा, मी ठेवतो, जेवाची आहे बिचारे अजून, आता कपडे न मपडेच अं, धुणं झाले.
माय बाई, हो का? आणि मग अं, बरं आहे का तुमचं? आता काय विचारू, <laughs> विचारलं तर तू म्हणशील किती बेसरम आहे. हा राहू दे, जाऊ दे.
<laughs> काही विचारू नको तू. हा रोशनी, मला माहीत आहे तू तशी बेसरमच आहे, राहू दे, काही विचारू नको.
नाही विचारत हो, पण तू हसताना दिसली ना, म्हणजे हसली ना, तर मला तू या म्हणजे लय चांगलं वाटलं बाई. किती दिवसानं हसली हो तू रा राणे, लय चांगलं वाटलं मला. अशीच खुश राह हो तू.
बरं ठीक आहे, ठीक आहे, ठेवतो मग मी. हा.
हा ठेव ठेव. अहो राणे, मी काय म्हणलं, अं, अय राणी, ठेवला का फोन?
नाही हो, नाही हो, नाही ठेवला. बोल ना, काय झालं काय झालं?
अहो मी म्हणलं माया सातवा महिना करणार आहे आई, तर येशील काय बा तू? त्या नवऱ्याले घेऊन येजो, नाही तर मग एकटीच येजो. आता सिटीतच तर राहतो, जास्त दूर तर काही राहतही नाही तू. हा इथंच आहे वाटते सिटीत?
हो हो, सिटीतच हो, पण मग आता मला त्याला विचारावं लागेल सागरजीले काय म्हणते काय नाही. तर कधी येते सातवा महिना?
आता दोन एक दिवसानं आहे. आता आई आज नाही का खाद्याला गेली आणि उद्या चालतो म्हणे ते शॉपिंग करायला, म्हणजे अं, कपडे गिपडे घ्यायला, खरेदी करायला चालतो म्हणे. आणि मग अं, परवा अं, परवा करन, उद्या त्याच्या परवा करन, म्हणजे उद्याचा दिवस सोडून परवाचा दिवस सोडून त्याच्या परवाच्या दिवशी. मग तिथे चिवडा पाणी बनवायला एक दिवस लागणच ना, एक दिवस कपडे गिपडे घ्यायले.
बरं बरं, पाहतो ना मग मी विचारून पाहतो पाहतो काय म्हणते तर. पण मग तिथं आल्यावर मग माई आई साऱ्या बाया मायाकडंच पाय ना हो मग. हा आली म्हणून राणी.
पाहू दे पायंत पायंत आता सारेलेच माहीत आहे. मग काय, मग किती दिवस बाहेर राहतो तू? ये जाऊ दे, काय तेवढं हे करायचं आहे तर ये जो, मग सांगतो पण फोन करू ना.
हो, याच असलं तर सांगीनच मी, पहिले विचारावं लागन ना मला काय म्हणते काय नाही तर नाही.
बरं ठीक आहे ठीक आहे. आजी, अहो कपडे टाक ना बाहेर, आता पाय ना कशी ऊन ऊन पडली, पाय ना कपडे टाक ना. तुला मग आणि अं, पाणी आलं होतं तर घरात घेऊन गेली कपडे. आवली जास्त पाऊस आला होता, थेंब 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 थेंब, मला धावत धावत गेली आणि अं, कपडे घरात घेऊन गेली. आणि आता पाय बरं ऊन पडली कशी मस्त. हा टाक बरं कपडे, नाही तर मग आई आई मग काय नाही ओले ओले कपडे राहते ना मग. हा आई बोंबलं ना, कपडे टाक ना माझे.
हा वा हा, त्या माझ्या पहिले तुलेच मोती फिकल आहे बापा. हा त्या माझ्या पहिले तुलेच मोती फिकल आहे कपड्याची. हा केवढ्या जोरात पडली हो मी खाली. हा तुझ्या घाई ना मोती पोरगी मायावाल्या सासूसारखीच माझ्या मागं लागते, आजी कपडे काढणं काढणं, आजी कपडे टाकणं टाकणं बापा. हा बाबी त्यांची करा का अशा? हा कपडे वाळू घ्यायचे, कपडे वाळू टाकायले आजीले लावायचे म्हणून असं बाबी त्यांची करा का तुले? हो हो पिंके ढिंके.
हो हो, आईनंच सांगितलं होतं आजीले कपडे टाकायला लावजो म्हणे बाहेर, पाणी आलं तर अंदर न्यायला लावजो म्हणे, आणि अं, ऊन पडली तर बाहेर आणि टाकायला लावजो म्हणे. आई म्हणे अशी म्हणे. हो तुला कसं माहित आहे आजी?
<laughs> लहान लेकराले बाई खरंच काहीच नाही समजत व, काहीच नाही समजत. देवाचं स्वरूप राहते म्हणते. बरोबर आहे व, बरोबर आहे बापा. जसं मायनं सांगितलं पटपट माझ्यासमोर सांगून गेली हे पोरगी. हा पटकन सांगितलं सांगितलं माझ्यासमोर. बरोबर आहे हो बाई पिंकी, बरोबर आहे. चल मग चल, घरातले कपडे काढून आणून टाकून देऊ चल.
मी नाही टाकत तो, मी चालली आजी खेळाले, मला खेळायचं आहे.
तू अशीच करते बापा, अशीच करते पिंके. आ नुसती सुट्टी असली तुले का नुसती बाहेरच खेळत राहते, नुसती खेळतच राहतं खेळतच राहतं. अहो खेळणं कमी करायचं ना, अभ्यास करायचा ना. आ मग त्या दिवशी कशी बोलत होती, येत नाही ना मग तुला आठवत नाही ना काहीच, काहीच आठवत नाही मग तुले.
आठवलं होतं आजी, आठवलं होतं, पण मला काही बोलूशच वाटत नव्हतं. मी म्हटलं मॅडम मारते का काय का माय चुकलं तर, म्हणून मग मी चुपचापच होती. अन जेवढं आलं तेवढंच बोलली, मग जास्त काही बोललीच नाही. का मग तुला आवडलं नाही का मग माझ्या भाषण आजी?
नाही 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 चांगली बोलली वा, चांगली बोलली, आवडलं आवडलं, कारण नाही आवडलं, मस्त मस्त बोलली, मस्त बोलली बाई मायवाली नात, मस्त बोलली. हा एक नंबर बोलली बापा, मस्तच बोलली. हा तू सगळं जे काही बोलली ना ते मस्तच बोलली, मला आवडलं बापा.
जाय मग कपडे अं, वाळू टाकून द्या आजी, आणि मग का नाही आपण अं, मग तुला मी खेळायला नाही ना खेळाले, टिप्पस खेळू दे मग तुला आजी, आजी टिप्पस खेळू दे.
आम्हाला टिपस खेळू देशील काय वा? हो हा पिंके <laughs> काय पोरगी आहे वा. आता ह्या वयात मी टिपस खेळू का वा? हा आणि पडली गिल्ली तर मग लंगडी गिंगडी झाली तर मग कोण करू ना मायवाला? तुम्ही माय करू का वा? हा तुम्ही माहिती चालली वावरात, वावरात जाते तुझ्या बाप कामाला जाते, मग कोण करून बापा मायवाला? मोठीच बदमाश आहे वा तू तर. हा पिंके मी नाही खेळत टिप्पट टिप्पट, तूच खेळ टिप्पट टिप्पट, मी नाही खेळत, मी बटतो बापा एका ठिकाणी, तुम्हाला पाठ तुम्ही खेळा, मी बटतो त्या डावला.
नाही पडत आजी, नाही पडत, टिप्पस बरोबर खेळा लागते, तुला खेळताच नसं नाही. हे साडी नको घालत जाऊ, म्हणजे मग खेळता येते. माझ्यासारखी घालत जा पॅन्ट शर्ट असा फ्रॉक, मग खेळत जा.
काय पोरगी आहे हो बापा, काय पोरगी आहे. हा मला म्हणते फ्रॉक घालत जा, पॅन्ट शर्ट घालत जा म्हणते पोरगी हे. अरे देवा देवा देवा, त्या बापाला आणायला मग माझ्यासाठी. हा त्या बापाला आणायला पॅन्ट शर्ट फराक, मग घालत जाईन मी आणि मग खेळत जाईन तुझ्यासोबत. हा टिप्पस.
हा सांगेन ना मग मी बाबाला त्यासाठी कपडे आणाले मस्त. ही साडी नको घालत जाऊ, मग तुला चांगलं खेळता येते. हा सांगेन सांगेन मी बाबाला संध्याकाळी सांगेन ना संध्याकाळी. तर मग मी टिप्पस खेळायला जातो, तू कपडे आणून टाकून दे बाई. हा
बरं बाबा टाकतो टाकतो.
बाई मी तिथं त्या झाडाखाली खेळून राहिली, तिथंच येतो तू बसाले. हा आजी तिथे येतो बसाले.
बरं बापा बरं, जा जा येतो मी, जा जा.
कशी असं ना माय राणी अंजनी बाई, हा <laughs> लयच आठवण येते हो. आणि तिचा बाप तर बिलकुलच नाव नाही घेत बिचारे. मी जर नाव घेतलं ना त्याच्या समोर तर मायावरच ओरडते हो तेवाले. हा मायावरच ओरडते बिचारे. काय करावं काय समजून नाही राहिलं हो. मला फोनही नाही आला हो तिचावाला. मायावाल्या मोबाईलवर तर नाहीच येत, पण राणीच्या रोशनीच्या याच्यावर येईन म्हणलं. काल गेलती बिचारी तिच्या घरी, आता इकडून जाताना अजून जाऊन पाहा लागन बिचारे. मनच नाही लागत हो कोणचं, मनच नाही लागत बिचारे घरात, खाऊशे नाही लागत, घेऊशे नाही लागत. पोट्टीचा फोन नाही, बोलली नाही, काही नाही. अहो, नको रडू एवढी अंता, नको लढू. हा असं चांगली ते पोरगं आहे ना तिच्यासोबत. आ तसं तर आता एवढ्या अंगणीन घेऊन गेलं तू लग्न करून. हा मंदिरात लग्न केलं त्यानं, तर पाहू ना आपण, पाहू. नाही तर चांगलं राहिलं तर बरं, नाही तर केस टाकून देऊ त्याच्या अंग, देऊ केस टाकून, जाऊ दे, टेन्शन नको घेऊ तू. असं कसं चांगलं नाही पाय, असं कसं नाही पाहिजे तो चांगला. तो तर पहिलेच म्हणे व <laughs> माझे आई बाबा स्वीकार नाही करत म्हणे इले राणीले बिचारे.
घरी गमत नव्हतं बिचारे, म्हणून त्याला म्हटलं हिच्या घरी जा, कोणीच नाही आहे बिचारे, दुपारून साऱ्या वावरात गेल्या आणि मी तर जातच नाही हो वावरात, बरंच नाही लागत आहे मला याच्याच्यानं. काय माहीत का बिचारे, विचार करू करू ना असं मला कसं तरी लागते बिचारे. चला म्हटलं अंजनीबाईच्या घरी बसावं म्हटलं, थोडंसं बरं झालं तू तरी घरी होती. हो ना हो, मला घरी रास लागलं बिचारे, रास लागलं. मग आज अं, मायाकडून कुठं खाद्य नव्हते हो, आणि बाया खाद्य आले गेल्या. हां आता खाद्य उदडं घेते त्यावाल्या तर माय जमत नाही बिचारे उदडे याच्यात, कारण की लय अंगावर बसते होते खात उदडं म्हटल्यावर. म्हणून मग मी काय नाही अं, अं, गेली नाही बाप्पा. निंदन फिंदन असलं तर आपलं चालते धुकू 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 धुकू. तू लढतं काय ले बा एवढी, नको लढू ना.
अरे अंताबाई होय का? अरे ऐकू येऊन राहिले तिकडं रूम मध्ये तू याल्या गोष्टी लढून राहिली. काय ते एवढी लढून राहिली हो अंता तू? हा एवढी काय नाही लढून राहिली तर होय ना, होय ना. आता चांगलं त्या पोरीचं, आता दुसरे थोडी ना तसं निघणार आहे. होय ना, राहू दे. ते पोरग मला चांगलं दिसलं, तसं अं, हुशार दिसलं पोरग मला ते. हा नाही जर पटलं त्याच्यावाल्या सासू सासरे तिच्यावाले तर अलग राहीन ते. ते पोरग कमावत आहे ना, तिच्यावाले पहिल्या नवऱ्यासारखं तर नव्हतंच ना राणीच्या. हा त्याले दोन पैसे कमवायचा सवाद नव्हता, तर अलग काय निघणार आहे, बापाच्या भरोशावर खाणारा तो. हा, हे पोरग चांगलं कमावत आहे, हे आहे ते आहे, तर नाही राहिलं मायबापात तर मग अलग राहीन. समजा मायबाप जर अं, जास्तच करून तो त्याचीवाली अलग राहीन त्या पोरीला घेऊन राणीले.
काय सांगाव जी भाऊ, हा आनंद भाऊ काय सांगाव आता त्या पोराचं कसं, त्या तिच्या सासू सासऱ्याचं काय आहे काय नाही. एखादी फोन तरी नाही केला त्या पोट्टीनं, फोनही नाही केला, काही नाही.
अरे चा बहीण काय माझ्या डोक्यातून गोष्टच निघाली हो अंता. मी मग तुला मग आणि सांगत होतो का, मग तू काही गरीब अंगणात मला ते आल्या काही दिसली नाही बसून. रोशनीच्या घराकडून तिकडून येऊन राहिलो होतो का नाही मी, हा ते तंबाखूची पुडी घेऊन, तर अं, नाही का येता येता अं, रोशनी दिसली अंगणात बसून. ते म्हणते अं, काका म्हणते अगं अंता मामी जर दिसली ना म्हणते तर त्याला पाठवा म्हणते माझ्या घरी काम आहे म्हणे बाप्पा. मग आणि म्हणे ते सांगे मले काका सांगा म्हणे अंता मामी जर दिसन तिकडं तर म्हणे तुम्ही त्याच्या घराकडूनच ज- जाताना म्हणे तर सांगा म्हणे असन किसन तर. काय माहित का तिला कोणतं काम पडलं तर. हा काही असन तू यासोबत काम घेऊन जाऊन पाहिजे बरं. अंत तुला बोलवत होती ते.
त्याच्यासाठी बोलावलं असन जी आनंद भाऊ, त्याच्यासाठी बोलावलं असन. राणीचा की फोन आला असन मला असं वाटते. हां राणीचा की फोन आला असन मला म्हणे त्या घरी तुमच्या घरी येईन जी म्हणे अंता माई फोन आल्यावर. पण त्या पोरीच्या ना आता थोडं अवघड होते ना जी फिरणं गिरणं. आता तिले अशा हल्दीमध्ये म्हटल्यावर गरोदर पोरगी ते. मीच जाऊन पाहतो, मीच जाऊन पाहतो बापा तिच्या घरी. आले आला गेला असन बाई माय पोरीचा फोन, काय म्हणते काय नाही तर माहीत तर पडते बापा. जाय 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 आणि मग सांग बरं काय म्हणे तर. हां जाय, कशी आहे तर. मी येऊ का सोबत, येऊ का त्यासोबत? नाही नाही राहू दे ना.
राहू दे ना अंजनीबाई, मी सांगतोच मग तुले. जाऊ तर पाहू दे मले. आणि ते राणीचा फोन आला तो आहे का का आहे का अजून कोणतं काम आहे काय माहीत. हां, जाऊन पाहतो मी. <laughs> माझ्या पोरीचा फोन तरी आला पाहिजे ना अंजनीबाई, त्याच्यासाठी बोलावलं काही तर काय माहीत का बिचारे रोशनीनं. जाऊन पाहतो मी, लवकर जाऊन पाहतो.
जाय, रडू नको, रडत रडणं बंद कर आता. त्या रडल्यानं काही होणार नाही, जे व्हायचं ते होते. रडल्यानं काही होत असते का हो? हा, एवढी समजदार बाई तू. हा, त्या अनिलकडे लक्ष देत जा थोडीशी. अनिल चुपचाप चुपचाप आमच्यातही येते, बसते संध्याकाळी, पण बोलत नाही काही नाही बरोबर. त्याला समजावून सांगत जा अनिल भाऊले.
नाही जी, त्याला किती काही समजावून सांगितलं ना तरी पण ते काही बोलत नाही, काही नाही. तिचं नावच नाही ऐकत ते राणीचं. राणीचं बिलकुल नावच घेत नाही ते. आणि मला चिडचिड चिडचिड करते घरात पहिल्याच्यासारखे असे. पहिले तर होतेच म्हणा, पण आता अजून जास्त चिडचिड झाले ते. चला अंजनीबाई, मी जातो, मी जातो रोशनीच्या घरी. जाय बाप्पा, जाय जाय. तुले ना त्या पोरीच्या विषयी ऐकल्याशिवाय ना तुले गमणारही नाही व. हो, बरोबर आहे ना. त्या ठिकाणी माई पोरगी असती, माई लेकरू असतं, तसंच वाटलं असतं. लेकराविषयी मायाचं मग वेगळंच राहते व. जाय जाय जाय, ये विचारून माहीत तरी पडते आला का नाही आला तर. जाय.